नमस्कार मित्रांनो, आज आपण असा विषय घेऊन आलो आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्यात खूपच महत्त्वाचा आहे, विशेषतः ज्या घरात वयस्कर आईवडील, आजी, आजोबा आहेत त्या सगळ्यांसाठी. आपण बघतो की वय वाढलं की शरीरातील ताकद हळूहळू कमी व्हायला लागते. लहान सहान दुखणं, सांधेदुखी, झोप न लागणे, विसरभोळेपणा, त्वचेला कोरडेपणा, शरीर थकतं, हाडं ठिसूळ होतात, सांधे दुखायला लागतात, झोप लागत नाही, पचन बिघडतं, या सगळ्या समस्या प्रत्येक वृद्ध व्यक्तीला कधी ना कधी जाणवतात. तर मित्रांनो, हे सगळं नैसर्गिक पद्धतीने कसं टाळता येईल हे आपण आज या व्हिडिओत समजून घेणार आहोत. कधी कधी आपल्याला वाटतं की दूध हे फक्त लहान मुलांसाठी आहे, पण खरं तर ते आपल्या वृद्ध वडीलधाऱ्यांसाठी देखील तितकंच आवश्यक आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की रोज फक्त एक ग्लास दूध या सगळ्या समस्यांवर कसा सोपा आणि नैसर्गिक उपाय ठरू शकतो. तसेच एक ग्लास दूध नेमकं कोणकोणत्या पोषक घटकांनी भरलेलं असतं, दूध कधी प्यावं, कसं प्यावं, कोणत्या प्रकारचं प्यावं, दुधात कोणते घरगुती पदार्थ घालून त्याचा फायदा वाढवता येईल, दूध न पचणाऱ्यांसाठी काय पर्याय आहेत, दूध पिण्याचे गैरसमज काय आहेत आणि ते टाळण्याच्या खास टिप्स काय आहेत, वैद्यकीय दृष्टिकोनातून डॉक्टर काय सांगतात, आणि शेवटी आपण पाहणार आहोत काही खास घरगुती उपाय आणि थेट खरे अनुभव ज्यामुळे तुमच्या आई वडिलांचं आरोग्य सुधारू शकतं. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण शेवटी मी तुम्हाला काही सोपी, घरात करता येणारी टिप्स आणि लहान मोठ्या चुका टाळण्याचे उपायही सांगणार आहे, ज्या तुमच्या आरोग्याला खूप मोठा फायदा देतील. तर चला सुरुवात करूया. वय जसं जसं वाढतं तसतशी शरीराची ताकद कमी होऊ लागते हे आपण सगळेच मान्य करतो. तीस वर्षांनंतर माणसाच्या शरीरातील हाडांची घनता हळूहळू कमी व्हायला लागते. पन्नास वर्षांनंतर ही प्रक्रिया आणखी वेगाने होते. यामुळे हाडं ठिसूळ होतात, कॅल्शियम कमी होतं आणि मग ऑस्टिओपोरोसिससारखा आजार होऊ शकतो. सांधेदुखी, गुडघ्यात झीज, पाठीला त्रास हे सगळं सामान्य होतं. याशिवाय झोपेचा त्रास, पचनशक्ती कमी होणे, त्वचेची निस्तेजता, केस पांढरे होणे, स्मरणशक्ती कमी होणे या सगळ्या समस्या वृद्धापकाळात दिसतात. या समस्या आपोआप येत नाहीत, यामागे मुख्य कारण आहे योग्य पोषणाचा अभाव. लहानपणी आपण दुधावर वाढतो, पण नंतरच्या वयात दूध मागे पडतं आणि चहा, कॉफी, फास्ट फूड यांचं प्रमाण वाढतं. पण खरं तर वृद्ध व्यक्तींनी दररोज फक्त एक ग्लास दूध पिलं तरी शरीराला आवश्यक प्रथिने, कॅल्शियम, जीवनसत्वे आणि खनिज मिळू शकतात. शरीराला ऊर्जा मिळते, हाडांना बळकटी मिळते आणि झोप, पचन या सगळ्यात सुधारणा होते. या कारणामुळेच डॉक्टरही वृद्ध व्यक्तींना रोज दूध घेण्याचा सल्ला देतात. पण आपण कधी हा विचार केला आहे का की हे दूध पिणं एवढं खास का आहे?
त्यात नक्की काय असतं? तर साधारण दोनशे पन्नास मिली दुधामध्ये तब्बल आठ ग्रॅम प्रथिने असतात. याशिवाय calcium, potassium, magnesium, vitamin D, vitamin B two, B twelve, phosphorus यांसारखी महत्त्वाची खनिजं आणि जीवनसत्व असतात. कॅल्शियम हाडांना बळकट ठेवतो. व्हिटॅमिन डीमुळे ते शरीरात शोषलं जातं. बी ट्वेल्व स्मरणशक्ती आणि मेंदूला पोषण देतो. प्रथिने स्नायूंना ताकद देतात. पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवायला मदत करतं. दुधात नैसर्गिकरित्या थोड्या प्रमाणात फॅट असतं, जे वृद्ध लोकांनी योग्य प्रमाणात घेतलं तर ते हृदयासाठीही योग्य ठरू शकतं. आजकाल मार्केटमध्ये स्किम्ड, टोन, लो फॅट दूध उपलब्ध आहे, ज्यामुळे कोलेस्ट्रॉलची चिंता राहत नाही. दुधातील कॅसेन आणि वे हे दोन मुख्य प्रथिन प्रकार शरीराला सहज पचतात आणि रात्री पिल्याने झोपही सुधारते. दुधात असलेला ट्रिप्टोफॅन हा घटक सैरोटोनिन आणि मेलाटोनिन हार्मोन्सची निर्मिती वाढवतो, ज्यामुळे झोप चांगली लागते. यामुळेच रात्री एक ग्लास कोमट दूध हा आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय मानला जातो. पण आपल्याला दूध प्यायचं म्हटलं की प्रश्न पडतो की दूध दिवसात कधी प्यावं? वैद्यकशास्त्र आणि आयुर्वेद सांगतात की दूध पिण्याची योग्य वेळ म्हणजे संध्याकाळी किंवा रात्री झोपण्याआधी. सकाळी दूध पिण्याचाही त्रास नाही, पण ज्यांना पोटाला गॅसेसचा त्रास होतो त्यांनी सकाळी दूध थोडं टाळावं. रात्री कोमट दूध घेतल्यास शरीराला आराम मिळतो, पचन व्यवस्थित होतं आणि झोप चांगली लागते. रात्री दूध प्यायल्याने मेंदूला आराम मिळतो, हार्मोन्स नीट तयार होतात आणि झोपेची तक्रार कमी होते. अनेक वृद्धांना रात्री झोप लागत नाही, तेव्हा चहा कॉफी पिण्यापेक्षा कोमट दूध पिणं खूपच फायदेशीर ठरतं. दूध कोमटच प्यावं, थंड दूध पचनात अडथळा करू शकतं. विशेषतः वृद्ध लोकांनी दूध नीट उकळून प्यावं. मित्रांनो, दूध पिण्याची पद्धतसुद्धा महत्त्वाची आहे. फक्त दूध प्यायचं की त्यात काही मिसळायचं? आयुर्वेदात सांगितलं की दूध हे एक परिपूर्ण पेय आहे, पण त्यात काही नैसर्गिक पदार्थ मिसळले तर त्याचा फायदा वाढतो. उदाहरणार्थ, दुधात हळद घातली तर ते नैसर्गिक अँटीबायोटिक बनतं. हळदीचं दूध सांधे, हाडं, सर्दी, खोकला यावर उत्तम काम करतं. आले किंवा ओव्याचं पाणी थोडं मिसळलं तर पचनशक्ती वाढते. कधीकधी बदामाचे काप, केसर किंवा जायफळ पावडर टाकली तरी चालते. हे सगळे शरीराला उष्णता देतात. पण मध किंवा साखर थोड्या प्रमाणातच वापरावी, जास्त साखर वृद्धांसाठी योग्य नाही. डायबेटिक व्यक्तींनी शक्यतो साधं दूधच प्यावं किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने गोड पदार्थ टाळावे. आजकाल बाजारात दुधाचे अनेक प्रकार मिळतात, संपूर्ण दूध, फुल फॅट, टोन्ड दूध, स्किम दूध आणि लॅक्टोज फ्री दूध. ज्यांना वजन कमी ठेवायचं आहे किंवा हृदयविकाराचा धोका आहे त्यांनी टोन्ड किंवा स्किम्ड दूध प्यावं.
त्यात फॅट कमी असतं, पण कॅल्शियम आणि प्रथिनं तितकीच मिळतात. ज्यांना पोटात दूध पचत नाही, म्हणजेच लॅक्टोज इंटॉलरन्स आहे, त्यांनी लॅक्टोज फ्री दूध निवडावं. आजकाल बदाम दूध, ओट्स दूध, सोया दूध हे पर्यायही खूप प्रसिद्ध झालेत. विशेषतः शाकाहारी किंवा दूध न पचणाऱ्यांसाठी हे उत्तम पर्याय आहेत. दूध नेहमी स्वच्छ, उकळून आणि फ्रेश घ्यावं. शक्यतो थेट डेअरीमधून किंवा विश्वासार्ह ब्रँडचंच दूध वापरावं. केवळ दूध पिणं पुरेसं नाही, त्याचं पोषण वाढवण्यासाठी काही घरगुती उपाय खूपच छान आहेत. उदा. दूध उकळताना त्यात थोडं सुंठ पावडर घाला, हे सांध्यांना आराम देतं आणि पचन सुधारतं. थंडीच्या दिवसात दूध हळदीसोबत प्यावं, हळद शरीरातील सूज कमी करते. कधी दूध घेऊन त्यात बदाम, खजूर, अंजीर भिजवून उकळलं तर हाडांना प्रचंड ताकद मिळते. थकवा जाणवतोय का? तर रोजच्या दुधात थोडं जायफळ पावडर मिसळा, झोप चांगली लागेल. रात्री झोपण्याआधी कोमट दूध प्यायला विसरू नका, पचन सुधारतं, झोप चांगली लागते आणि शरीर ऊर्जावान राहतं. या छोट्या टिप्स वयस्कर लोकांसाठी खूप फायदेशीर आहेत आणि हे उपाय शतकोटींनी घराघरात वापरले जातात. आपल्याकडे आजकाल डॉक्टरसुद्धा वृद्ध व्यक्तींना रोज दूध घेण्याचा सल्ला देतात. हाडांच्या डॉक्टरांच्या मते पन्नास वयानंतर हाडांची घनता टिकवण्यासाठी रोज किमान पाचशे ते सातशे मिग्रॅम कॅल्शियम लागतो आणि तो सहज दुधातून मिळू शकतो. ज्यांना हाडांमध्ये झीज आहे किंवा हाडं ठिसूळ होत आहेत, त्यांनी रात्री झोपण्याआधी कोमट दूध घ्यावं. यामुळे झोप नीट लागते आणि हाडांना नैसर्गिक सपोर्ट मिळतो. अनेक वृद्ध लोक गुडघेदुखीवर मोठमोठे खर्च करतात, पण रोज दूध पिलं तर झीज थोडी का होईना थांबवता येते. डॉक्टर सांगतात की ज्यांना अपचन, गॅसेस, आम्लपित्ताचा त्रास होतो त्यांनी दूध गरम करूनच प्यावं. कधी कधी सुंठ, हळद, ओवा वापरला तर त्रास टळतो. डायबेटिक लोकांनी साखर न घालता दूध प्यावं, त्यांना प्रथिनं आणि कॅल्शियम मिळावं म्हणून दूध महत्त्वाचं आहे. कधी कधी वृद्ध लोक डॉक्टरांना विचारतात, दूध थांबवू का? तर बहुतेक डॉक्टर सांगतात की दूध पूर्णपणे थांबवण्यापेक्षा योग्य प्रमाणात घेतलं तर शरीरासाठी ते वरदान आहे. काही लोकांना दूध पचत नाही, विशेषतः वृद्ध वयात लॅक्टोज इंटॉलरन्स वाढतो. लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणजेच शरीरात लॅक्टेज नावाचं एन्झाईम कमी होतं आणि दूध पचत नाही. यामुळे काही लोकांना दूध घेतल्यावर पोट फुगणं, जुलाब, गॅसेस अशा तक्रारी होऊ शकतात. अशा लोकांनी थेट दूध न घेता दही, ताक, लोणी, चीज किंवा पनीर हे पर्याय वापरावेत, कारण यात लॅक्टोजचे प्रमाण कमी असते. आजकाल बाजारात लॅक्टोज फ्री दूध सहज मिळतं. ज्यांना दूध सहन होत नाही त्यांनी हा पर्याय वापरावा. याशिवाय बदाम दूध, सोया दूध, ओट्स दूध हे पर्याय सुद्धा शरीराला प्रथिने आणि कॅल्शियम देऊ शकतात. एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला दूध नेहमीच त्रास देत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच पर्याय निवडा.
दुधाबद्दल काही गैरसमज समाजात अजूनही पसरलेले आहेत. काही लोक म्हणतात, वय वाढल्यावर दूध पचत नाही, त्यामुळे ते पूर्णपणे बंद करावं. पण खरं तर योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि योग्य प्रकारच्या दुधाने हे टाळता येतं. काही लोक फ्रीजमधून थेट थंड दूध काढून पितात, हे चुकीचं आहे. थंड दूध वृद्ध लोकांसाठी अपचन, सर्दी यासारख्या समस्या वाढवू शकतं. कधी कधी लोक दूध खूप गोड करून पितात, हे सुद्धा चुकीचं आहे. जास्त साखर हृदयासाठी, मधुमेहासाठी घातक आहे. काही लोक दुधात आर्टिफिशियल फ्लेवर्स वापरतात, हे टाळावं. शक्य असेल तर नैसर्गिक हळद, सुंठ, जायफळ यांचा वापर करावा. दूध उकळूनच प्यावं, कारण उकळल्याने बॅक्टेरिया मरतात आणि पचनाला त्रास होत नाही. या गोष्टी फक्त बोलण्यापुरत्या नाहीत. अनेक वृद्ध व्यक्तींचे उदाहरणं बघितलीत तर ते सांगतात की दूध हेच त्यांच्या आरोग्याचं गुपित आहे. आमच्या शेजारील काकू पंचाहत्तर वर्षांच्या आहेत, त्यांना गुडघेदुखी खूप त्रास देत होती. त्यांनी रोज रात्री हळदीचं दूध प्यायला सुरुवात केली, सहा महिन्यांत फरक जाणवला. एका ओळखीच्या आजोबांना झोपेचा त्रास होता, त्यांनी रोज रात्री जायफळ घालून दूध प्यायचं ठरवलं, आता त्यांना झोप चांगली लागते. अशा अनेक साध्या साध्या उदाहरणांनी हे सिद्ध होतं की दूध हे वयस्कर लोकांसाठी खरोखरच अमूल्य आहे. आपण आपल्या कुटुंबातील वृद्ध लोकांना हे छोटे छोटे बदल करून देऊ शकतो, ज्यामुळे त्यांचं आयुष्य थोडं निरोगी, आरामदायी आणि समाधानकारक होईल. मित्रांनो, दूध पिणं म्हणजे फक्त ग्लास उचलून प्यायचं एवढंच नाही, त्यात काही बारीकसारीक गोष्टी लक्षात घेतल्या तर फायदा दुप्पट होतो. बऱ्याचदा आपण पाहतो की वृद्ध व्यक्ती दूध प्यायलं की लगेच पोट फुगतं, गॅसेस होतात किंवा अपचन होतं. हे सगळं चुकीच्या पद्धतीमुळे होतं. सर्वात पहिली गोष्ट, दूध थंड कधीच पिऊ नका, विशेषतः वयस्कर लोकांनी तर नाहीच. थंड दूध पचनासाठी अवघड आहे, त्यामुळे पोटात गॅसेस तयार होतात. दूध नेहमी उकळूनच प्यावं, उकळल्यामुळे बॅक्टेरिया नष्ट होतात आणि दूध पचायला हलकं होतं. झोपण्यापूर्वी दूध प्यावं, पण लगेच झोपायला जाऊ नका. साधारणपणे पंधरा वीस मिनिटं थांबा, तेवढ्यात दूध पचनाला सुरुवात होते. ज्यांना वारंवार पोटात वायू होतो त्यांनी दूध पिण्याआधी एक दोन चमचे ओव्याचं पाणी प्यावं किंवा दुधात आलं उकळून घ्यावं. दूध नेहमी हळूहळू प्यावं, झटक्यात संपूर्ण ग्लास प्यालात तर पचन तणावात येतं. हळूहळू गुळमुळीत प्या. दुधात साखर खूपच कमी वापरा. वृद्ध वयात जास्त साखर डायबेटीस किंवा हृदयाच्या आजारांना निमंत्रण देऊ शकते. काही जण दूध खूप गरम प्यायला लागतात, हे सुद्धा चुकीचं. फार गरम दूध तोंड आणि घशाला इजा करू शकतं. कोमट तापमान योग्य. दुधात ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर तेही थोड्या प्रमाणातच, कारण खूप ड्रायफ्रुट्समुळे पचनावर जड होऊ शकतं.
थोडक्यात सांगायचं तर दूध हे अमृतसारखं आहे, पण त्याचा स्वाद आणि पचन योग्य ठेवणं तुमच्या हातात आहे. आपल्याला आपल्या आजी आजोबांनी नेहमी सांगितलं असेल, दुधात हळद घाल, आलं उकळ, जायफळ टाक. या सगळ्याचा खरोखरच वैज्ञानिक आधार आहे. हळद दुधात घातल्यावर ते अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी होतं, म्हणजे शरीरातल्या सूज कमी करायला मदत होतं. सांधेदुखी, थंडी, सर्दी, खोकला या सगळ्यावर हळदीचं दूध अतिशय उत्तम. आलं दुधात घातल्याने पचन सुधारतं, अपचन, गॅसेस कमी होतात. विशेषतः ज्यांना वाताचा त्रास आहे त्यांनी दुधात आलं उकळावं. सुंठ म्हणजे सुकं आलं, याला उष्णतेचं गुणधर्म आहे. वृद्ध लोकांना थंडीत सांधे दुखायला लागतात, तेव्हा सुंठ घातलेलं दूध संजीवनीसारखं काम करतं. जायफळ हे मेंदूला शांत ठेवतं, नैराश्य कमी करतं आणि झोपेचा दर्जा सुधारतं. त्यामुळे रात्री जायफळ घालून दूध पिणं हा चांगला उपाय आहे. ओवा हा अपचनाचा किंगच आहे. दूध पचायला जड वाटत असेल तर थोडं ओव्याचं पाणी किंवा ओवा उकळून दूध प्यावं. बदाम, खजूर, अंजीर हे दुधात टाकल्यावर ते नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिन होऊन जातं. यामुळे हाडं मजबूत राहतात, थकवा कमी होतो. पण लक्षात ठेवा, या गोष्टींमध्ये काही गोष्टी उष्ण आहेत, काही थंड. कोणाला काय चालतं हे शरीरावर अवलंबून असतं. ज्यांना अतिउष्ण पदार्थांनी पित्त वाढतं त्यांनी हळद किंवा जायफळ प्रमाणातच घ्यावं. डायबेटिक लोकांनी खजूर, साखर टाळावी. शेवटी महत्त्वाचं म्हणजे काहीही घालताना अति नको. मध्यम प्रमाण आणि योग्य वेळ हेच खरं. आपण दूध विकत आणतो आणि उकळून पितो, पण तेच दूध थोड्या घरगुती युक्त्यांनी आरोग्य अमृत बनू शकतं. पहिला उपाय, दूध नेहमी टोन्ड किंवा स्किम्ड घ्या. विशेषतः ज्यांना वजनाचं भान ठेवायचं आहे त्यांनी फुलफॅट दूध टाळा. दूध उकळताना त्यात दोन चार बदामाचे काप, एक खजूर किंवा अंजीर टाका. हे दूध उकळताना बदाम, खजूर आपल्या पौष्टिक घटकांसह दुधात मिसळतात. रात्री झोपायच्या आधी गरम दूध प्यायचं असेल तर त्यात जायफळ पूड किंवा थोडी हळद घाला, झोप लागण्यात फायदा होतो. थंडीच्या दिवसात दूध आलं किंवा सुंठ घालून उकळा, शरीराला उष्णता मिळते, सर्दी कमी होते. कधी दुधात केवळ चिमूटभर केसर घाला, केसर शरीराला थंडावा देतं आणि स्वाद उत्तम ठेवतं. ज्यांना दूध पचनात त्रास होत असेल त्यांनी दुधात थोडं ओव्याचं पाणी मिसळावं, हे पोट गॅसेसपासून वाचवतं. कधी कधी आजी लोक दुधात मेथी पूड घालतात, हेही सांध्यांना आराम देतं. सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळे उपाय घरच्या घरी कमी खर्चात आणि सहज करता येतात. म्हणजेच आपल्याकडे फार महागडे पॅक प्रोटीन पावडर लागणार नाहीत, घरातल्या गोष्टीच पुरेशा. तर मित्रांनो, आज आपण एवढं सगळं पाहिलं, एक ग्लास दूध हे वृद्ध व्यक्तींना किती महत्त्वाचं आहे हे आता नक्कीच लक्षात आलं असेल. आपण वय वाढल्यावर डॉक्टरकडे धावत सुटतो, पण शरीराचं पोषण योग्य वेळी केलं तर अनेक आजार टाळता येतात.
दूध हे सर्वसमावेशक आहे. हाडं, स्नायू, सांधे, पचन, झोप, त्वचा, केस, मन सगळं दुधानेच सांभाळता येतं. आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना रोज रात्री हा छोटा सवयीचा ग्लास द्या. तुमचं कुटुंब निरोगी ठेवा. लहान मुलं कधीतरी ऐकत नाहीत, पण वृद्ध व्यक्तींना प्रेमाने समजावलं तर ते नक्की ऐकतात. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या घरात, शेजारी, नातेवाईकांमध्ये सगळ्यांना शेअर करा, कारण सगळ्यांना हे छोटं आरोग्याचं रहस्य माहिती असायलाच हवं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आरोग्यदायी माहितीसोबत. धन्यवाद.